नमस्कार, मी राधा स्वागत करते तुमचं Radha's Magic Kitchen या आपल्या यूट्यूब चॅनेलवर. तर आज आपण पाहणार आहोत दिवाळी फराळ विशेष 1 किलोच्या भाजणीची खमंग खुसखुशीत चकली. आजपर्यंत तुम्ही भाजणीची चकली बऱ्याचदा केली असेल, पण या पद्धतीने चकली कधीच केली नसेल. न तेलाचे मोहन वापरायचे ना तुपाचे मोहन, पण तरीसुद्धा इतकी खुसखुशीत आणि काटेरी चकली कशी बरं बनवली? तर चकलीची भाजणी तयार करण्यापासून ते चकली तयार करेपर्यंत ही रेसिपी आज आपण पाहणार आहोत. तर कशी बनवायची आणि फक्त एक सिक्रेट पदार्थ वापरून आज आपण ही चकली खुसखुशीत आणि खमंग तयार करणार आहोत. तर यासाठी रेसिपी अगदी शेवटपर्यंत नक्की पहा. चला तर मग आजच्या रेसिपीला आपण सुरुवात करूया. तर सर्वात अगोदर इथे मी या वाटीच्या प्रमाणानुसार हे सर्व साहित्य घेतलेलं आहे. आज आपण 1 किलोच्या प्रमाणामध्ये भाजणीची चकली तयार करणार आहोत. तर यासाठी सर्वात अगोदर इथे आपण या वाटीनेच साधा तांदूळ अर्धा किलो मोजून घेतलेला आहे. त्यानंतर हरभरा डाळ इथे आपण 200 ग्रॅम या प्रमाणात घेतलेली आहे. त्यानंतर उडदाची डाळ इथे आपल्याला 100 ग्रॅम या प्रमाणात घ्यायची आहे. आता उडदाची डाळ घेतल्यानंतर इथे आपण पोहे घेतलेले आहेत. आता हे पोहेसुद्धा इथे आपल्याला 100 ग्रॅम या प्रमाणात घ्यायचे आहेत. पोहे घेतल्यानंतर इथे आपण मुगाची डाळ घेतलेली आहे. ही मुगाची डाळ इथे आपण 50 ग्रॅम या प्रमाणात घेतलेली आहे. त्यानंतर इथे आपण धने घेतलेले आहेत. हे धने आपण 20 ग्रॅम या प्रमाणात घेतलेले आहेत.
आता यानंतर इथे आपण एका प्लेटमध्ये जिरे, तीळ आणि ओवा घेतलेला आहे. इथे आपण हे जिरे 10 ग्रॅम, त्यासोबत तीळ 10 ग्रॅम आणि ओवा 10 ग्रॅम या प्रमाणात घेतलेला आहे. यानंतर इथे आपण साबुदाणा घेतलेला आहे. हा साबुदाणा इथे आपण 50 ग्रॅम या प्रमाणात घेतलेला आहे. आता यानंतर इथे आपण हे सर्व साहित्य स्वच्छ निवडून घ्यायचं आहे. त्यासोबतच निवडून घेतल्यानंतर इथे आपल्याला एका सुती कापडाने हे स्वच्छ पुसून घ्यायचं आहे. इथे मी हे सर्व साहित्य स्वच्छ निवडून आणि स्वच्छ कापडाने पुसून घेतलेलं आहे. यानंतर लगेचच इथे आपण भाजणी तयार करायला घेणार आहोत. सुरुवातीला इथे आपल्याला या पॅनमध्ये तांदूळ घालून घ्यायचे आहेत. आता हे तांदूळ आपल्याला मंद आचेवरती छान असे भाजून घ्यायचे आहेत. लक्षात ठेवा, भाजणी तयार करत असताना गॅसचा फ्लेम इथे आपल्याला मीडियम ठेवायचा आहे आणि मंद आचेवरती इथे आपल्याला हा तांदूळ छान असा भाजून घ्यायचा आहे. एक 5 ते 7 मिनिटांपर्यंत इथे आपला हा तांदूळ मंद आचेवरती छान असा भाजून तयार होतो. आता हा भाजून घेतलेला जो तांदूळ आहे तो इथे आपण एका स्वच्छ कापडावर पसरवून घेणार आहोत, जेणेकरून ते पटकन थंड होईल. आता हा तांदूळ आपल्याला थोडासा पसरवून घ्यायचा आहे. यानंतर आता इथे आपण त्याच कढईमध्ये हरभरा डाळ टाकून घेणार आहोत. संपूर्ण हरभरा डाळ इथे आपण यामध्ये टाकलेली आहे आणि ही डाळसुद्धा इथे आपल्याला मंद आचेवरती छान अशी भाजून घ्यायची आहे. जर गॅसचा फ्लेम फुल ठेवून तुम्ही जर डाळ किंवा तांदूळ भाजून घ्याल तर आतून ते कच्चे राहण्याची शक्यता असते. यासाठी इथे आपल्याला मंद आचेवरती डाळ तांदूळ छान असे भाजून घ्यायचे आहेत. आता डाळीचा खमंग असा वास आल्यानंतर इथे आपल्याला ही जी डाळ आहे ती काढून घ्यायची आहे. आता इथे आपण ज्या कापडावर तांदूळ पसरवून घेतलेले आहेत तिथेच आपल्याला ही डाळसुद्धा छान अशी पसरवून घ्यायची आहे, जेणेकरून डाळसुद्धा पटकन थंड होईल. आता त्याच पॅनमध्ये आपल्याला उडदाची डाळ घालायची आहे. डाळसुद्धा इथे आपण मंद आचेवरती छान अशी भाजून घेणार आहोत.
5 ते 7 मिनिटांपर्यंत ही डाळ आपल्याला छान अशी भाजून घ्यायची आहे. डाळीचा कलर हलकासा चेंज झाल्यानंतरच डाळ आपल्याला काढून घ्यायची आहे. आता इथे आपली ही डाळसुद्धा छान अशी भाजून झालेली आहे. डाळसुद्धा इथे आपण त्याच कापडावरती काढून घेणार आहोत आणि डाळ छान अशी पसरवून घेणार आहोत. आता मी ही डाळ काढून घेते आणि छान अशी पसरवून ठेवते. यानंतर आता याच पॅनमध्ये आपल्याला मुगाची डाळ घ्यायची आहे. मुगाची डाळसुद्धा इथे आपण मंद आचेवरतीच छान अशी भाजून घेणार आहोत. तोपर्यंत जर तुम्ही आपल्या चॅनेलवरती नवीन आला असाल तर नक्कीच आपल्या चॅनेलला सबस्क्राईब करा आणि सबस्क्राईबच्या पुढचे बेल आयकॉनचे बटन दाबा, जेणेकरून इथून पुढच्या छान छान रेसिपीज सर्वात अगोदर तुम्हाला पाहायला भेटतील. आता 5 ते 7 मिनिटांपर्यंत ही डाळसुद्धा छान अशी भाजून झालेली आहे. डाळसुद्धा इथे आपण ही काढून घेणार आहोत. त्यानंतर इथे आपण याच पॅनमध्ये साबुदाणा घालून घेतलेला आहे. साबुदाणासुद्धा इथे आपल्याला मंद आचेवरतीच छान असा भाजून घ्यायचा आहे. जोपर्यंत साबुदाणा फुलून छान येत नाही तोपर्यंत इथे आपल्याला हा छान असा भाजून घ्यायचा आहे. एक 4 ते 5 मिनिटांनंतर इथे हा साबुदाणा छान असा फुलून वरती येतो. आता आपण हा साबुदाणा सुद्धा काढून घेणार आहोत. आता यानंतर याच पॅनमध्ये आपल्याला पोहे घालून घ्यायचे आहेत आणि पोहेसुद्धा मंद आचेवरती छान असे भाजून घ्यायचे आहेत. एक 3 ते 4 मिनिटांपर्यंत इथे आपल्याला हे पोहे मंद आचेवरती छान असे भाजून घ्यायचे आहेत. आता पोहे छान भाजून झाल्यानंतर इथे आपण हे पोहेसुद्धा काढून घेणार आहोत. पाहू शकता तुम्ही पोह्याला छान असा कुरकुरीतपणा आलेला आहे. आता हे पोहे आपण काढून घेतलेले आहेत. यानंतर इथे आपल्याला हे धनेसुद्धा भाजून घ्यायचे आहेत. धनेसुद्धा खमंग असा वास येईपर्यंत इथे आपल्याला छान असे भाजून घ्यायचे आहेत. एक 3 ते 4 मिनिटांपर्यंत इथे आपण हे धनेसुद्धा छान असे भाजून घेतलेले आहेत. आता आपण हे धने काढून घेणार आहोत आणि सर्वात शेवटी इथे आपल्याला जिरे या पॅनमध्ये टाकायचे आहेत. जिरेसुद्धा इथे आपल्याला छान असे भाजून घ्यायचे आहेत. आता इथे आपण हे सर्व साहित्य जे भाजणीचं आहे, जे भाजायचं आहे ते संपूर्ण भाजून घेतलेलं आहे. सर्वात शेवटी इथे आपण हे जिरे भाजून घेणार आहोत.
जिरेसुद्धा छान असं भाजल्यानंतर गॅसचा फ्लेम इथे आपल्याला आता बंद करून घ्यायचा आहे. जिरे आपल्याला खूप जास्त असे भाजून घ्यायचे नाहीत, फक्त 1-2 मिनिटांपर्यंत छान असं परतून घ्यायचे आहेत. आता आपण हे भाजलेले जिरेसुद्धा काढून घेणार आहोत. तर पाहू शकता तुम्ही या पद्धतीने इथे आपण हे भाजून घेतल्यानंतर छान असं थंड होण्यासाठी एका साईडला ठेवून दिलेलं आहे. आता हे भाजून घेतलेले सर्व पदार्थ पूर्णपणे थंड झाल्यानंतरच इथे आपल्याला हे भाजणीसाठी पीठ करण्यासाठी द्यायचं आहे. आता इथे मी हे असेच एक 15 ते 20 मिनिटांसाठी साईडला थंड होण्यासाठी ठेवून देते आणि 15 ते 20 मिनिटांनंतर हे पूर्णपणे थंड झालेलं आहे. तर पाहू शकता तुम्ही या पद्धतीची भाजणी इथे आपली तयार झालेली आहे. आता आपण इथे या भाजणीचे पीठ तयार करून आणणार आहोत. तर इथे मी हे भाजणीचे पीठ तयार करून आणलेलं आहे. पिठाचा वास अगदी खमंग आणि छान असा येत आहे. तर इथे मी ही भाजणी एका वाटीने मोजून घेतलेली आहे. ज्या वाटीने आपण साहित्य मोजून घेतलं आहे त्याच वाटीने 8 वाटी पीठ इथे तयार झालेलं आहे आणि त्यामधील 2 वाटी पीठ इथे आपण हे आता चकली करण्यासाठी वापरणार आहोत. तर इथे मी एका बाउलमध्ये थंड पाण्यामध्ये हा लोण्याचा गोळा घेतलेला आहे. इथे आपण एका प्लेटमध्ये काढून घेणार आहोत. आता या लोण्याच्या गोळ्यामधील 1 चमचा इथे आपल्याला हे लोणी घ्यायचं आहे. तर आज आपण या भाजणीच्या पिठामध्ये तेलाचे किंवा तुपाचे मोहन न टाकता 1 चमचा लोणी यामध्ये घालणार. तर इथे आपला हा सिक्रेट पदार्थ म्हणजे 1 चमचा लोणी. यामुळे चकली अगदी खमंग, खुसखुशीत आणि खास अशी तयार होईल. इथे मी एका कढईमध्ये 1 वाटी पाणी घेतलेलं आहे. ज्या वाटीने आपण पीठ मोजून घेतलेलं आहे त्याच वाटीने 1 वाटी पाणी इथे आपण यामध्ये घातलेलं आहे. इथे आपण 2 वाटी पीठ चकली तयार करून घेणार आहोत. आता पाण्याला छान अशी उकळी आल्यानंतरच या पाण्यामध्ये आपल्याला 1 चमचा लोणी घालून घ्यायचा आहे. लक्षात ठेवा, 2 वाटी पिठासाठी इथे आपल्याला 1 वाटी पाणी घ्यायचं आहे आणि 1 चमचा लोणी घ्यायचा आहे. संपूर्ण 1 किलोची भाजणी आपली इथे 8 वाटी या प्रमाणात झालेली आहे. त्यासाठी 4 वाटी पाणी आणि 4 चमचे लोणी इथे आपल्याला वापरायचं आहे. आता याला एक छान अशी उकळी आल्यानंतर यामध्ये आपण मसाले टाकून घेणार आहोत. आता सुरुवातीला इथे आपण लाल मिरची पावडर घातलेली आहे. ज्या चमच्याने आपण पोहे खातो ते 3 चमचे लाल मिरची पावडर घातलेली आहे.
आणि त्याच चमच्याने तीळ इथे आपण 3 चमचे घातलेले आहेत. एक 2 चमचे ओवा घालून घेतलेला आहे आणि इथे हे मीठ 1.5 चमचे इथे आपण घातलेलं आहे. मीठ इथे तुमच्या आवडीनुसार तुम्ही कमी जास्त करू शकता. आता इथे आपल्याला हे चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे आणि गॅसचा फ्लेम इथे आपल्याला बारीक करायचा आहे. आता हे पीठ आपल्याला यामध्ये चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. थोडंसं पीठ मिक्स केल्यानंतर गॅसचा फ्लेम इथे आपल्याला आता बंद करून घ्यायचा आहे आणि हे संपूर्ण मिश्रण इथे आपल्याला हे चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. तुम्ही भाजणीची चकली आतापर्यंत बऱ्याचदा केली असेल, पण एकदा या पद्धतीने लोणी घालून ही चकली नक्की ट्राय करून पहा. अगदी खमंग खुसखुशीत ही चकली तयार होते. आता हे चांगलं मिक्स करून घेतलेलं आहे. हे मिक्स करून घेतल्यानंतर चमच्यानेच या इथे आपल्याला हे पीठ या पद्धतीने थोडंसं दडपून ठेवायचं आहे, जेणेकरून यामधील वाफ ही बाहेर जाणार नाही. आता हे चमच्याने या पद्धतीने हे पीठ छान असं दडपून ठेवल्यानंतर यावरती आपल्याला झाकण ठेवून एक 10 मिनिटांसाठी हे असेच साईडला ठेवून द्यायचं आहे. तुम्ही जर रेसिपी इथंपर्यंत पाहत आलाच आहात तर नक्कीच या रेसिपीला लाईक करा, चॅनेलला सबस्क्राईब करा आणि सबस्क्राईबच्या पुढचे बेल आयकॉनचे बटन दाबा, जेणेकरून इथून पुढच्या छान छान रेसिपीज सर्वात अगोदर तुम्हाला पाहायला भेटतील. आता 10 मिनिटांनंतर याला छान अशी वाफ आलेली आहे. आता इथे आपल्याला लागेल तेवढेच पीठ घ्यायचं आहे. अगदी थोडं थोडं पीठ घेऊन इथे आपल्याला हे छान असं मळून घ्यायचं आहे. एकदा आपण हे थोडंसं या पद्धतीने मिक्स करून घेणार आहोत. आता सुरुवातीला एका साच्यामध्ये बसेल इतपतच पीठ इथे मी या परातीमध्ये काढून घेणार आहे आणि शिल्लक राहिलेले जे पीठ आहे ते आपल्याला त्याच पद्धतीने झाकून ठेवायचं आहे, जेणेकरून पीठ जे आहे ते गरम छान असे राहील. आता हे पीठ आपल्याला थोडंसं या पद्धतीने हाताने चोळून घ्यायचं आहे आणि गरजेनुसारच पाण्याचा वापर इथे आपल्याला करायचा आहे. इथे मी अगदी थोडंसं गरम पाणी यामध्ये घेतलेलं आहे. आता इथे आपण याचा एक गोळा तयार करून घेणार आहोत.
हे जे पीठ आहे ते तुम्ही जर खूप मऊ मळले तर चकलीला काटे छान येत नाहीत आणि पीठ जर घट्ट आणि चांगलं मळलं तर चकलीला काटे हे छान येतात. आता इथे आपण एक 4 ते 5 मिनिटांपर्यंत हे पीठ चांगले मळून घेणार आहोत. पीठ जर चांगले मळले नाही तर चकली करताना तुकडे पडू शकतात. यासाठी इथे आपल्याला हे पीठ चांगलं मळून घेणं गरजेचं आहे. इथे मी हे पीठ एक 4 ते 5 मिनिटांपर्यंत छान असं मळून घेतलेलं आहे. यानंतर इथे आपल्याला आता हे तयार झालेले जे पीठ आहे ते आपल्याला या साच्यामध्ये घालून घ्यायचं आहे. आता या चकलीच्या साच्याला आतून आपण तेल लावून घेतलेलं आहे आणि यामध्ये आता इथे आपण तयार केलेला पिठाचा गोळा यामध्ये घालून घेणार आहोत. आता आपण लगेचच इथे चकल्या तयार करायला घेणार आहोत. एका साईडला इथे आपण एका पॅनमध्ये तेल छान गरम करण्यासाठी ठेवलेलं आहे. आता इथे आपण चकल्या पाडून घेणार आहोत. इथे मी एका बटर पेपरवरती या चकल्या पाडून घेते. तर तुम्हाला पाहूनच कळत असेल चकलीला काटे किती छान असे आलेले आहेत आणि चकलीला कलर देखील छान असा आलेला आहे. तर इथे तुम्ही तुम्हाला हव्या त्या साईजच्या लहान मोठ्या चकल्या पाडून घेऊ शकता. इथे मी मीडियम साईजची चकली तयार करून घेते आणि याच पद्धतीने इथे आपण बाकीच्या सुद्धा सर्व चकल्या तयार करून घेणार आहोत. अगदी काटेरी मस्त अशी चकली इथे तयार झालेली आहे. आणि याच पद्धतीने इथे आपण बाकीच्या सुद्धा सर्व चकल्या तयार करून घेतलेल्या आहेत. आता इथे आपण तेल छान असं गरम करून घेतलेलं आहे. तेल छान गरम झाल्यानंतरच चकल्या आपल्याला या तेलामध्ये सोडायच्या आहेत. सुरुवातीला चकलीचा एक तुकडा आपल्याला या तेलामध्ये टाकायचा आहे. जर तो तुकडा तेलामध्ये पटकन वर आला तर इथे आपल्याला हे तेल छान असं गरम झालेलं आहे हे समजावे आणि लगेचच इथे आपण या चकल्या या तेलामध्ये सोडून देणार आहोत. आता चकल्या तेलामध्ये सोडताना गॅसचा फ्लेम इथे आपल्याला फुलच ठेवायचा आहे आणि 1-2 मिनिटांनंतर इथे आपल्याला गॅसचा फ्लेम हा कमी करायचा आहे. आणि सगळ्यात महत्त्वाची स्टेप म्हणजे जोपर्यंत चकलीवरचे बुडबुडे कमी येत नाहीत तोपर्यंत चकलीला झारा किंवा चमचा लावायचा नाही. चकलीवरचे बुडबुडे कमी आल्यानंतरच इथे आपल्याला एका झाऱ्याच्या किंवा चमच्याच्या साहाय्याने या चकल्या पलटी करून घ्यायच्या आहेत. आता 1-2 मिनिटांनंतर यावरच्या बुडबुड्या थोड्याशा कमी अशा आलेल्या आहेत. इथे आपण एका चमच्याच्या साहाय्याने हे पलटी करून घेणार आहोत.
आता हे पलटी केल्यानंतर सुद्धा इथे आपल्याला मंद आचच ठेवायची आहे आणि मंद आचेवरती इथे आपण ही चकली दोन्हीही साईडने छान अशी तळून घेणार आहोत. तर पाहू शकता तुम्ही याचा कलर देखील किती मस्त असा आलेला आहे. अगदी काटेरी, खमंग आणि खुसखुशीत चकली इथे तयार झालेली आहे. आता याच पद्धतीने आपण बाकीच्या सुद्धा सर्व चकल्या इथे तयार करून घेतलेल्या आहेत. तर तुम्ही सुद्धा दिवाळी फराळाला ही रेसिपी नक्की ट्राय करून पहा आणि कशी झाली ती कमेंट करून नक्की सांगा. तुम्हाला जर ही रेसिपी आवडली असेल तर नक्कीच ही रेसिपी आपले मित्रमैत्रिणी आणि नातेवाईकांसोबत शेअर करा आणि चकली कशी झाली हे कमेंट करून सांगायला अजिबात विसरू नका. तुम्हाला जर या चकलीबद्दल काही शंका किंवा काही प्रश्न विचारायचे असतील तर नक्कीच कमेंट बॉक्समध्ये विचारू शकता. रेसिपी अगदी शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.